मित्रमंडळी भेटलेले बघा, अं, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. कुठल्या गावातील आले? दादा नमस्कार, चॅनेलवर स्वागत आहे. दादा परिचय सांगा, काय कुठून आले तुम्ही?
माझं नाव गौरव अजय कानपिले. माझा पंप आहे सुकापूरला, पेट्रोल पंप. माझा बैल आहे, आता शर्तीला आणलेला आणि तो बैल जिंकलाय.
का का काय नाव आहे सर?
राजा नाव आहे, राजा बैलाचं. विठ्ठल आणि राजा दोघं सोबत राहतात, भाऊ भाऊ आहेत ते दोघं आमचे बैल.
राजा. दादा सर, तुम्हाला कधीपासून शर्तींचा शौक आहे आणि तुम्ही?
शर्तींचा माझा मेहुणा आहे, माझ्या मेहुण्याने मला नाद लावलाय शर्तींचा.
ओके.
मला नाद नव्हता, पण या मेहुण्याने मला सांगितलं, भाऊ आपण बैल घेऊ चांगला, तुमचं नाव होईल चांगलं. त्यासाठी यांनी माझा बैल घेतलाय आणि तो बैल अजूनपर्यंत शर्यत हारला नाही माझा एक पण.
बैल सजेस्ट करणारा
मित्र बघा, सरांशी भेट झालेले आहे. खूप मोठे मित्रांनो अ, सर आहेत. तुम्ही पाहू शकता न्यू पनवेलला मित्रांनो पेट्रोल पंप सुद्धा आहे सरांचं आपल्या.
बीजेपीचे मोर्चाचे अध्यक्ष.
बघा इथे सरांचे मित्रांनो भेटाचा योग भेट आपल्याला आलेला आहे बघा आणि त्यांची जोडीने गुलाल सुद्धा घेतलेला आहे बघा.
कलिंगड घ्या, कलिंगड घ्या.
मित्रांनो बघा, आपल्या गावातील एक अ, नामवंत बैल पाहू शकतात, विठ्ठल पाहू शकतात मित्रांनो, आजही गुलालमध्ये मित्रांनो.
हा बघा, विठ्ठलचाच भाऊ या, विठ्ठल सोबत राहतो, दोघं सोबत राहतात ते.
बघा मित्रांनो, चला आता आपण अ, दादांशी संपर्क साधू. दादा सांगा नंदींची पहिले.
हा राजा आमचा आणि तो त्याच्या सोबतच राहतो, त्यांच्याकडेच राहतो हा विठ्ठल.
राजा.
आणि हे विठ्ठल बैलाचे मालक.
मित्रांनो बघा, हा आहे राजा आणि विठ्ठल सोबत आज पळालेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो समोर तुम्ही पाहू शकता आपले मामा पाहू शकतात, विठ्ठल बैलाचे मालक. आज मित्रांनो हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतलेले वाघाने आपल्या बघा आणि राजाने आपल्या. मित्रांनो बघा, याला बोलतात मित्रांनो शर्यत झाल्यानंतर अ, कलिंगरचा मान असतो, तो आपल्या नंदीला पण सुद्धा मित्रांनो दिलेला आहे बघा कलिंगड खायला राजा मित्रांनो.